गट क्रमांक चोपन्न मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. महाराष्ट्र चॅम्पियन कॉकटेल शिवन्या समीरांना शेलार, शिवाजीराव महिपती टाकवे, योगेश मामा साठे, विजय शिवाजीराव टाक टाकवे, अध्यक्ष अखिल भारतीय मावळ मोर्शी हवेली सेकंद छकडी बैलगाडा संघटना यांच्यावर यांच्याकडून सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. त्याबद्दल समालोचक करताना दोनशे जण आहे, त्यांचा मनपूर्वक धन्यवाद आहे.
सुटला पंचावन्न सुटला या मैदानातला आणि पंचावन्न मध्ये लढत चालू झाली. कोण होणार पंचावन्न गट विजया सेमीला पात्र?
समीर अण्णा शेलार यांच्याकडून ड्रायव्हरला पाचशे नाम आहे. ऑनलाईन ते ऑनलाईन चेक करा. कसं आहे उभा राहिलं की कसं आहे बघा. आणि ड्रायव्हर ड्रायव्हर उभा राहू नका, अन्यथा निकाल आपले कॅन्सल केले जातील. ड्रायव्हर मालकांनी लक्षात घ्यायचं आहे.
गट क्रमांक त्रेपन्न मगाशी जो पेंडिंग निकाल होता त्रेपन्नचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी कैलासवासी केसरताई ठोंबरे उमरे दहिगाव यांचा पिस्टन या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. हा गाडा क्रमांक पंचावन्नचा निकाल.